गावात एक साधं शेतकरी कुटुंब राहत होतं. आई-वडील आपलं संपूर्ण आयुष्य मुलांच्या सुखासाठी झिजवत होते. वडील कधी स्वतःसाठी नवीन कपडे घेत नसत. आई कधी स्वतःच्या आवडीचं जेवण बनवत नसे. नेहमी मुलांच्या हसण्यातच त्यांचं जगणं होतं. मुलं मोठी झाली, नोकरीसाठी शहरात गेली. आयुष्याच्या धावपळीत आई-वडिलांना भेटायला वेळ कोणाकडेच नव्हता. वडिलांची तब्येत हळूहळू ढासळायला लागली. शेवटच्या क्षणी वडिलांनी डॉक्टरांना हळूच विचारलं, "माझ्या मुलांना एकदा तरी पाहता येईल का? त्यांचं हसू पाहूनच डोळे मिटायचे आहेत." डॉक्टरांनी फोन केला, पण मुलं कामात गुंतलेली होती. कोणी म्हणालं, "मी आज खूप बिझी आहे बाबा, पुढच्या आठवड्यात येतो." त्या रात्री वडील शांतपणे गेले. त्यांच्या चेहऱ्यावर हलकीशी हसू होती. कदाचित मुलांची प्रतिमा मनात उभी करूनच ते गेले. आई एकटी राहिली. तिने पुटपुटत म्हटलं, "आपल्या मुलांसाठी जगलो, पण आपली साथ त्यांना शेवटीही मिळाली नाही." तात्पर्य, आई-वडील आपल्या सुखासाठी आयुष्यभर झिजतात. पण आपल्याकडून त्यांना फक्त थोडं प्रेम, थोडा वेळ आणि थोडं लक्ष हवं असतं. पैसा नंतर मिळेल, पण आई-वडिलांचा वेळ परत येत नाही.